लावलंय गठुडं बांधायला ग.
हा हा लग्न असं झालं सांगू का रे? परत होईल सगळं मोबाईल. राहायचं तीन दिवस लग्न राहायचे आमचे, तीन दिवस.
तुम्हाला मी ज्यांच्यासोबत तुम्हाला लय आतुरता लागली आहे तुमची की एवढ्या दिवसापासून तुम्हाला त्यांना भेटायचं आहे, पहिले तुम्हाला त्यांच्यासोबत भेटवतो. त्याच्या नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. रात्री मुंबईवरून निघलो होतो, पण सकाळी येऊस तर सगळं तरी झोप पण नाही झाली ट्रेनमध्ये आणि उभा राहून आलो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला डोळ्यांनी दिसतच असेल, आल्या आल्या पहिलं नाही का झोपून घेतलं आणि आत्ता पहिल्यांदा उठलोय. आणि आत्ता वाजले तर दुपारचे, म्हणजे संध्याकाळचेच म्हणू आता चार वाजले तर, आणि आत्ता उठलोय. मला दुपारी यायला बारा वाजले होते. तर आत्ता उठल्यानंतर म्हटलं तुम्ही सगळे वाट बघताल की आज मी ब्लॉग नाही बनवला, पण डेली आपला ब्लॉग येणार याच्यात काही शंका नाही. तर आत्ता उठलोय, आता घरी आलोय. माझ्या डोळ्यावरती झोप तर दिसत असेल तुम्हाला, पण खुशी पण तेवढी दिसत असेल की मी गावाकडे आलोय आणि एकदम सुखी आहे आज. एकदम शांत वाटतं आणि एकदम शांत झोपलो होतो. तर आत्ता उठलोय. दिवसानंतरचा तुमचा इंतजार पूर्णपणे संपलेला आहे आणि मी आता गावाला आलोय. आता तुम्हाला मी ज्यांच्यासोबत तुम्हाला लय आतुरता लागली आहे तुमची की एवढ्या दिवसापासून तुम्हाला त्यांना भेटायचं आहे, पहिले तुम्हाला त्यांच्यासोबत भेटवतो. त्या काहीतरी गप्पा मारत होते दोघं जण, काय म्हणत, काय गप्पा मारत होत ना?
काय काय गप्पा चालले, पपई खाल्ले गोड.
हा का? काय
गमेल गमेल घेऊन जा, घेऊन खाल्ले तिकडं कॅमेऱ्यात. पपई खाल्ल्या कापून,
होय बाई, काय गप्पा मारत होते?
हं?
पपई खाल्ल्या ना.
आडूस आहे का इथं?
आम्हाला आळूस आहे, स्वर खात्यात ते काढी तर नाही दिवस माणूस दम मा आता दम कोण
चोर खाते तर?
गार लागत बाबा.
दम कोण होतंय मा ते पाहिलं
अरे बाई, आता पाच वाजले तर आणि पाच वाजता आता काढून घ्यायचं ना ते.
आता लुगडं काढायचंय, दळायला जायचं, मला दळून आणायचंय.
चांगलं होतो मग काढून कमी घेतलं. नाना म्हणतो दम कोंडतोय मग त्या लुगड्याने,
ते दम कोण.
आणि डोळ्याला काय झालं तुया? लाल कसे झाले डोळे?
झोप नाही झाली. नाना तुम्हाला एक प्रश्न विचारू का मी?
बरं,
तुमच्या टायमाला लग्न कसं होतं?
आमच्या टायमाला लग्न म्हणजे चार वाजता जायचं आंब्याकडं.
आंब्याकड?
हा, आंब्या झाडाकडं जायचं.
हा
चार लाकडं लावायचे असे खांब, चार लाकडं मेढीचे लावायचे, असा मंडप करायचा आणि त्याला ढगळे लावायचे वर आंब्याचे.
हा हा हा
झाला मांडव.
झालं.
हा, संध्याकाळी काय करायचं, जोडगहू असायचे,
म्हणजे काय असं ते?
जोडगहू म्हणते त्याला, प्युअर लापशी त्याची.
गव्हाच्या कुड्या
हा
त्या जोडगहू भरडून आणायचे गिरणीतून, त्याचा भरडा काढून आणायचा,
मुंग्या असतात तिथं बरं का, तोडीच्या तुला.
भरडा काढून आणायचा आणि मग ते लाप नाही का मग नाही
हे बघ, ते बघ खायचं मुंग्या.
हा, न्यायचे का गिरणीत भरडून आणायचे.
हां.
मग प्युअर ते तांदूळ कढी करायची, ताकाची कढी, जोडगावाची लापशी. आणि मग ते टेंबे लावायचे. पहिले काय असे लाईटी होते काय, असे टेंबे धरायचे, तिकडे पंगत आहे, तिथे एक धरायचा, मध्ये एक धरायचा, इकडे एक धरायचा, असे टेंबे पिपाणे लावायचे निवळ गाणी आणि ते टंबळक नंबळक टंबळक नंबळक निवळ
कोणतं पिपाणे बिपाणे म्हणजे आता आता जे आहेत तेच का?
पिपाणे पहिले पिपाणे असे हे नाही
अन
सूर पिपण
जेवरचे नव्हते येत की जेवरचे नाहीत की ते पिपाणेवाले.
ते का?
नाही वले डोकं
हां हां. आणि अं, गाणे कसे लावायचे?
गाणे ते जुने गाणे काय ध्यानात राहते रे,
एखादं असं ना लक्षात तुमच्या?
काय म्हणायचं गाणं?
लावलंय गठुड बांधायला
हा,
नांदायला
म्हणजे
जाऊ कशी कशी नांदायला
चपला टाकल्या
ते
जाऊ.
सांधायला.
तोंड तोंडाने म्हणायचं गाणं?
हा, येऊ कशी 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 नांदायला हो, येऊ कशी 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 नांदायला,
हा, पिपाण्यात म्हणायची. लावलंय गठुड बांधायला, चपला टाकल्या सांधायला.
चला जाऊ ग थोडं बांधायला हो, जाऊ कशी नांदायला.
आणि हळद बिळद कसे लावायचे?
हळद म्हणजे ते हळद आजले तीन दिवस लग्न राहायचे आमचे, तीन दिवस.
हा का?
हा, हळदीला पहिला दिवस हळदीचाच, मग संध्याकाळी पुऱ्या बिऱ्या सगळ्या लोकांना जेवायला घालायच्या.
हां.
पाहू पाहुणचार म्हणायचं त्याला, पाहुणचार.
आणि एवढ्याला पुरत होतं का? पुरत होतं का एवढ्याला?
हा, स्वस्त होती तेव्हा लय लग्नाला. प्युअर पुऱ्या गुळवणी पिठलं कच्चून खायचे लोक. परत दुसऱ्या दिवशी बी लापशी, आणि मग तिसऱ्या दिवशी लग्न. तीन दिवस लग्न चालायचं. नवरदेव गाडी बैलगाडी जायचे वऱ्हाड, दहा पंधरा वीस पंचवीस गाड्या गेल्या का
हम्म.
मग तिथं काय करायचं, आता तुझी गाडी मी बसणार, म्हातारी बसणार. मग ते गंजीजवळ जायचे सगळे लोक धावून, याला एक म्हातारीला एक पाच तर मला एक पा- पाच पेंट्या, म्हातारीला पाच पेंट्या ते आणून तुझ्याजवळ द्यायचे. तुझ्या गाडीत बसून गेलेलो होतो ना आम्ही.
हा.
ते पाच पाच पेंड्या ते मालक तिथं गंजी पैसे उभा राहायचा, परत दांडगी गंज. आणि ते भांडणं व्हायचे. मग ते मालक अं, गंजीवाला म्हणायचं नाही भाऊ, मग ते नाही म्हणायचे. मग सगळे गाडीवाले आरडायचे, म्हणायचे चला चला चला, आपल्याला ते नवरी नको काहीच नको, चला म्हणायचे, गाडी झोपले का चालली कमून तर लोक म्हणायचे ते वैरण ते ना बैलाला काय खायचं.
मग बाई आणि बाईचे झालं काय तसं?
हा हा.
बाई
आणि म्हातारी तिथं काळी लापची, काळी भंगार.
का मग?
मा लग्न असं झालं सांगू का रे? परत होईल सगळं मोबाईल.
पहिले होते तसे सांग.
हा, लग्न गेलं वर घाटवर, किती गाड्या गेल्या?
दोन दोनच होत्या.
नाही, आता चार का दोन गाड्या बैलगाड्या गेलं संध्याकाळी,
हां.
आणि त्या तू कुठून उतरल्या याच्या मागून तुकाराम महाराजाचं देवळ आहे काय मठ,
आता संध्याकाळी जाऊ.
हा.
त्याच्या मागून
मग तिथं गेलो तिथं गेलो संध्याकाळी लग्न म्हणजे असं केलं, इथं आले पाहुणे जमायला.
हां,
तिथं बापन ते म्हणले नाही बा पोरगी आहे आमच्याजवळ, आमच्याजवळ द्यायला नाही घ्यायला नाही काहीच नाही. हुंडन पिंड काय जा दहा पायल्या गहू माझ्याकडून घेतले, पाचशे रुपये घेतले.
हुंडे नव्हते तेव्हा, हुंडे नव्हते तेव्हा पैसे घ्यायचे.
दहा पायल्या गहू पाचशे रुपये दिले याच्या बापाला. गेलो तेच गहू भरून आणले आणि संध्याकाळी गेली काळीला भंगार लापची. मग करडी लापची मांडप काय यायचं, ताडपत्री बांधली होती भले दांडगी चार ताडपत्री, तिच्यात लग्न नवरदेव पाय त्यांना काय होते.
असं लग्न होतं पहिल्या काळातलं, म्हणजे भरपूर इंटरेस्टिंग गोष्ट आहे बरं का. आणि अजून भरपूर काय अशा गोष्टी आहेत दररोज तुम्हाला असेच बघायला भेटतील. तर आपल्या चॅनल जर नवीन असेल तर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही मी आणि माऊली चाललो आहे, माऊली आलं आहे माझ्याकडं. तर आणि माऊली मी आम्ही चाललो आहे तर नाही का ड्रायव्हिंग क्लास करायला. तर त्याने ड्रायव्हिंग क्लास लावले, तर तुम्हाला म्हटलं की तू पण लाव. तर म्हटलं पहिले तू गाडी शिकला ना तर मला लावायची गरज नाही लागणार, कारण ऑलरेडी तो गाडी शिकलेला राहील आणि त्याच्यानंतर मला शिकवाल. तर डबल आत आता जर जायचं म्हणलं तर डबल फी लागेल, तर डबल फी देण्यात काय अर्थ आहे. तो शिकला म्हणजे एक जणाची फी जाईल आणि नंतर मला ते शिकवलं एकदम परफेक्ट राहील ते कधी पण. तर आता चाललोय आम्ही ड्रायव्हिंग क्लासेस शिकायला. तर चला तुम्हाला पण दाखवतो गावचे ड्रायव्हिंग क्लासेस कसे असतात. आला ह्याला पाटा गेलं पेट्रोल, काहीच नाही, फक्त एवढे रे मानले तेवढे म्हणून तरी बरं झालं, नाही तर ते पेट्रोलच गेलं होतं नाही तर. असं आहे इकडे गावाला. आणि काय तर आता जर हे जर सिटीमध्ये जर झालं असतं तर त्यांनी फोन बिन लावून खवळला असता त्याला ड्रायव्हिंग सेंटरवाल्याला. तर इकडे काय म्हणलं त्याला फक्त फोन लावला, म्हणलं काका आम्ही इथं आलोय, तो म्हणला सुट्टी आहे. तर म्हणलं आमची चुकी आहे, आम्ही चाललो. तर तर आलो आता घरी, आता रिम आणली फक्त एवढी. तर मी तुम्हाला दाखवत होतो ते आपले वा वांगेन ते लावले होते ना, त्याला वांगेन ते आले होते आणि आळूचे पानं पण आले होते, नानाने ते तोडून आणले. तर हे बघा वांगे आळूचे पानं बांधून ठेवले. तर ना नाही किती दिवस झाले तर वांगे आपले आले तसे?
दोन अडीच तीन महिने झाले.
तीन महिने झाले ना, तीन महिने झाले वांगे लावलेले. बाईचं आता काहीतरी मेनू व्हायचं आहे, सरपण आणून देतो तिला. काय आणले?
शेंगा शेंगा पावट्याच्या
काय शेंगा त्या?
चवळीच्या भाजी
या शेंगा खायला, चवळीच्या शेंगा आहेत. तुम्हाला मी त्याशी दाखवलं होतं ना पाठीमागून. हे शेंगा खाल्लेलं बाहेर राहतं बरं का, कच्च्या जर खाल्ल्या ना अशा तर याच्यात प्रोटीन चांगलं आहे, खायला पाहिजे. तर भेटलं कधी तर खा.
भरपूर भारी आहेत आणि एकदम वर नाही, फवारा वगैरे काही मारलेला नाही, घरचंच आहे आपलं सगळं काही. घरात तुम्हाला पाठीमागं दाखवलं ना. आता मेथीची भाजी आणि त्याने एवढी मोठी झाली आहे ना, लई मोठी झाली आता. जर आता कोणी आता परत काय होईल, आता बैल कोणतरी भेटायला येईन ना त्यावेळेस बैल लगेच जाईन पाठीमागे त्यांना घेऊन, लगेच मेथीची भाजी काढीन आणि त्यांना देऊन टाकीन. म्हणजे ते असं म्हणत नाही की तुम्ही नेऊ नका काय असं, म्हणजे कोणी जरी भेटायला आलं ना तर त्याचं बिनधास्त म्हणे धरा पिशवी भरा जाऊ द्या, तुम्ही इतके लांबून आलात आमच्यासाठी, तेच भरपूर काय असं त्याच्या डोक्यात असतं. दोघांचा स्वभाव तसाच आहे नानाचा आणि बाईचा. कोणी आलं तर म्हणजे मोकळ्या हाताने जाऊन द्यायचं. दारामध्ये भिकारी जरी आलं ना सकाळ सकाळी तर त्याला कधी शिळी भाकर नाही देत बाई, थांब म्हणते दोन मिनटं मी तुला गरम भाकर टाकून देते. काय पितो तेवढेच
गुळवणी.
गुळवणी म्हणतोय, चहा आहे ते गुळवणी थोडं आहे, गुळवणी गुळाचं असतं. गावाला एवढी थंडी आहे, हे जॉकेट जेव्हा मुंबईला घातलं होतं तेव्हा असं झालं होतं कधी काढून फेकीन. आता इथं असं वाटतंय की नाही का टोपी पण घालावं, एवढी थंडी वाजून राहिली. गावाला कसं पाणी पण जास्त आहे आणि हिरवं हिरवं आहे सगळी साईडनं, त्याच्यामुळे जास्त थंडी वाजत इकडे लई. तुम्हाला याच्याकडे बघून काय वाटतंय? आपल्या लहानपणी दिवस नक्की आठवत नाही. हे बघा याने काय बनवलंय, काय बनलंय डीजे ते?
रेल्वे.
रेल्वे बनली?
हा.
तुला मोठं बनवून काय बनायचंय?
मोठे म्हणून मला रेल्वे पोलीस.
Railway police.
हा.
मग आता रेल्वे बनली तो डायरेक्ट त्यासाठी.
हा.
चांगलं आहे स्वप्न तो. आणि नाही जर बनला दुसरं काय बनणार आहे?
मग पोलीस म्हणून.
आता रेल्वे पोलीस आणि पोलीसमध्ये काय बदल आहे?
दोन्ही मग रेल्वेला अडवावं लागतं, मग पोलीस दुसरे.
म्हणजे रेल्वे पोलीस आलं
मग पोलीस बनलं मग गोळ्या आणावं लागतात.
कोणाला? आम्हाला?
अं, चोरांना.
आणि चोर तुला दगड आणले हो मग.
चोरांनी मग हॉस्पिटलला जायचं.
तर आजचं शूट एवढंच झालं, कारण भरपूर टाईम झाला आहे. म्हणजे तुमच्यासाठी काहीच नाही, माझ्यासाठी भरपूर झालं आहे, कारण आठ एकोणीस झाले आता. आणि रात्री मी नाही का झोपलो नाही, कारण ट्रेनमध्ये जागाच नव्हती झोपायला, त्याच्यामुळे उभा राहून गावाला आलो आहे. आणि अजून टाईम कमी झाला आणि मला अजून व्हिडिओ एडिट करायला एक दीड तास तरी जाईल, त्याच्यामुळं आज इथंच थांबू. आशा आहे की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. उद्यापासून आपण आपल्या घरचाच ब्लॉग पूर्णपणे आज आजीसोबतचा असंच मी तुम्हाला जे आपलं रुटीन चालू आहे ते चालू होईल पहिल्यासारखं. आजचा ब्लॉग जर आवडला असेल आणि नवीन जर असेल अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस करू नका. तोपर्यंत टेक केअर, गुड नाईट.